पंतप्रधान नरेंद्र मोदी सत्तावीस डिसेंबरला देशभरात स्वामित्व योजनेचा शुभारंभ करणार आहेत. आभासी माध्यमातून या कार्यक्रमाचं आयोजन केलं जाईल. राज्यातील सर्व मंत्री निर्धारित जिल्ह्यांमध्ये कार्यक्रमाची सुरुवात करणार आहेत, अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे.
देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजी स्वामित्व योजनेचा शुभारंभ करतायत. संपूर्ण देशभराच्या सर्व जिल्ह्यामध्ये डिजिटल पद्धतीने जिल्हाधिकारी जिथे ठरवतील त्या स्थळावर ऑनलाईन हा कार्यक्रम होणार आहे. आमचे maharashtraचे सर्व मंत्री, देशाचे सर्व मंत्री त्या त्या जिल्ह्यामध्ये स्वामित्व योजनेची सुरुवात करणार आहेत. ड्रोनद्वारे या संपूर्ण maharashtraचा देशाचे सर्वेक्षण केलं आणि त्या सर्वेक्षणातनं हे या ठिकाणी आता या maharashtraच्या जवळपास तीस जिल्ह्यामध्ये या कार्यक्रमाची सुरुवात होत आहे. तीस हजार पाचशे पंधरा गावं, ग्रामीण गावं यामध्ये या योजनेमध्ये डिजिटलाइज होणार आहे, त्यांना प्रॉपर्टी कार्ड मिळणार आहे. खरं तर गाव पातळीवर नकाशे उपलब्ध करणे, जी जागाबद्दल, गावठाणाच्या जागाबद्दल जी घराबद्दल स्पष्टता होती ती स्पष्टता येणे, गाव पातळीवर जी बांधकाम परवानगी आहेत, बांधकाम परवानगी अडचण येते ती परवानगी देण्याकरता आता प्रॉपर्टी कार्ड असल्यावर काही दुसऱ्या का दुसऱ्या कागदपत्राची गरज नसणे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरही बावनकुळेंनी प्रतिक्रिया दिली. सर्वोच्च न्यायालय जानेवारी महिन्यात ओबीसी आरक्षणाबाबत निर्णय देऊ शकतं. त्यानंतर मार्च एप्रिलमध्ये स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका होऊ शकतात. निवडणुकीत भाजप स्वबळावर लढणार का या प्रश्नावर बोलताना स्थानिक कार्यकर्ते जे निर्णय घेतील त्यानुसार पक्ष काम करणार असल्याचं बावनकुळेंनी सांगितलं.
स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जे आमचे स्थानिक निर्णय आहेत ते निर्णय काय घेतात यावर आमच्या महायुतीचे निर्णय होईल. आम्ही कुठलाही निर्णय राज्यावरनं लादणार नाही. राज्यावरनं कुठलाही निर्णय स्थानिक स्वराज्य संस्थेचा होणार नाही. निर्णय हा त्या त्या आमच्या भारतीय जनता पार्टीच्या इकाईला करावा लागेल, आमच्या तिथल्या युनिटला करावा लागेल.
मी आपल्यासमोर सांगतो आहे, maharashtraतल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आमचं जिल्ह्याचं लोकल युनिट जो निर्णय करेल तोच निर्णय maharashtra भारतीय जनता पार्टी करेल.